आज रॅली आपण कशानिमित्त काढली आणि या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे, थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना माहिती द्या.
जय नामदेव. मी सोमनाथ गणेश शिंपी या आई क्षत्रिय शिंपी समाज गणपती मंदिर ट्रस्ट यांचा उपाध्यक्ष आपल्याशी संवाद साधतो. तर मंडळी, पिंपळा गावात शके 1751 साली या मंदिराची या ठिकाणी अंदाजे स्थापना झाली आहे. त्या मंदिराच्या घंट्यावर काही तारीखनुसार आम्ही आपल्यासमोर मांडतो आहे की गणपती मंदिर या ठिकाणी शिंपी समाजाच्या 17 ते 18 घरांनी या ठिकाणी हे स्थापन केलेलं आहे आणि त्यानुसार एक 8 लोकांची एक ट्रस्ट मंडळ या ठिकाणी हे चालवत आहे. आज संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 675व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या सर्व समाजबांधव या ठिकाणी जमलेला आहे. पुरातन काळातलं हे मंदिर आहे. उजव्या सोंडेचा गणपतीचं मंदिर आहे. त्यानिमित्त या ठिकाणी पूर्वीच्या काळी ही जी आपण जागा बघता आहात, ही जागा या ठिकाणी धर्मशाळा होती आणि पुढे मंदिर होतं. तर पूर्वीच्या काळी ममुराबाद असेल, तरसोद असेल, शिरसोली असेल, पाळधी असेल, या छोट्या छोट्या खेड्यांवरून या ठिकाणी दर्शनाला पूर्वी लोक पायी यायचे. उजव्या सोंडेच्या गणपतीच्या मूर्तीची आम्ही 2015 साली या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आपण बघत असाल, नवीनचंद्र जमनादास मुंदडा यांनी धर्मशाळेची जागा आमच्या मंदिराला दिलेली आहे दान म्हणून. म्हणून आम्ही या ठिकाणी उजव्या सोंडेच्या गणपतीसोबत डाव्या सोंडेची गणपती देखील आपण या ठिकाणी स्थानापन्न केलेली पाहत असाल, बघता आहात. सोबतच विठ्ठलाची मूर्ती आहे, संत शिरोमणी नामदेव महाराजांची मूर्ती आहे आणि गेले जवळजवळ 75 वर्ष आम्ही या ठिकाणी या नामदेव महाराज पुण्यतिथी उत्सव समितीचा सोहळा साजरा करतो आहे. यावर्षी आमची 75वी ही वर्ष आहे. यानिमित्त या ठिकाणी परिसरातील जवळजवळ 1000 ते 1500 समाज बांधव, इतरही समाज बांधव यांचा आम्ही दरवर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम करत असतो. गणेश उत्सवात आपण गणपतीची आराधना करतो. नवरात्र उत्सव असेल, गोकुळाष्टमी असेल, विविध आषाढी एकादशी असेल, अशा विविध ठिकाणी यावेळेला इथं आम्ही भजनाचा कार्यक्रम आयोजित करतो. महिला मंडळ आहे आमचं, गोकुळाष्टमी वगैरे असे विविध सण या मंदिरात स्थानापन्न आम्ही करतो. नवसाला पावणारा अशी ही प्रतिपद्मालय म्हणजे डाव्या आणि उजव्या सोंड्याचा हा गणपतीचा मूर्ती या ठिकाणी स्थापित झालेली आहे. तर आपण सर्व या ठिकाणी या मंदिरात यावं आणि आपण एक प्रसन्न मूर्ती दर्शनाचा लाभ घ्यावा आणि वेळोवेळी विविध कार्यक्रमात सहभागी व्हावं असं मी नागरिकांना आवाहन करतो. थोड्याच वेळात जळगाव शहराचे लाडके आमदार व सर्व पदाधिकारी या ठिकाणी येत आहेत आणि हा कार्यक्रम आज संपन्न होणार आहे. धन्यवाद.